नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली आहे. यामुळे कोकाटे यांच्या आमदारकीवरती लटकलेली तलवार आता दूर झाली आहे. या शिक्षेला स्थगिती देताना नाशिकच्या सत्र न्यायालयाने महत्त्वाचे निरीक्षण नोंदवले आहेत. सत्र न्यायालयाने निर्णय देताना केलेल्या निरीक्षणाची आता चांगलीच चर्चा ही राज्यभर रंगू लागली आहे. कोकाटेंना शिक्षा दिली तर त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा निवडणूक घ्यावी लागेल आणि जनतेचा पैसा खर्च होईल असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले आहे. न्यायालयाच्या या निरीक्षणानंतर शिवसेना ठाकरे गट आता चांगलाच आक्रमक झाला असून न्याय कोणाकडे मागावा असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. माणिकराव कोकाटेंवर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात मिळणाऱ्या सनदिकांच्या कागदपत्रामध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केली होती. याबाबतचा गुन्हा नाशिकच्या सरकार वाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला होता. हे प्रकरण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू होतं. यामध्ये एकूण चार आरोपीत manikrao kokate आणि त्यांच्या बंधूंचा समावेश होता. या प्रकरणी कोर्टाने वीस फेब्रुवारी रोजी निकाल देऊन कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा देखील सुनावली होती. कनिष्ठ न्यायालयाने कोकाटेंना दिलेल्या दोन वर्षांच्या शिक्षेला Nashik सत्र न्यायालयाने स्थगिती दिली आहे. manikrao kokate यांना सत्र न्यायालयाने दिलासा देताना महत्त्वाची टिप्पणी केली आहे. manikrao kokate यांना शिक्षा झाली तर ते अपात्र झाले असते, अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक घ्यावी लागली असती आणि जनतेचाच पैसा यामध्ये खर्च झाला असता. खर्च टाळण्यासाठी manikrao kokate यांच्या शिक्षेला स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता या प्रकरणात न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवले आहे त्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. मंत्री कोकाटे हे पस्तीस वर्षांपासून निवडून येत आहेत. कॅबिनेट मंत्री असल्याने त्यांना राज्यभरात काम करण्याची संधी मिळत आहे. जर त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली नाही तर जनतेच्या सेवेची संधी मिळणार नाही. अपील जोपर्यंत सुरू आहे तसेच अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत स्थगिती देण्यात यावी असा युक्तिवाद बचाव पक्षाकडून करण्यात आला होता. सगळ्या बाजूंचा विचार करून न्यायालयाने कृषी मंत्री manikrao kokate यांच्या दोन वर्षांच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. या निर्णयामुळे कोकाटे यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. Nashik न्यायालयाच्या निरीक्षणानंतर शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी न्यायालयाच्या या कार्यपद्धतीवर थेट आक्षेप घेत काही प्रश्न उपस्थित केले आहेत.
शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या शेळके पुढे म्हणाल्या की राज्य सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींचा एक हप्ता देऊ नये, मात्र manikrao kokate हे पात्र की अपात्र हे त्यांच्या मतदारसंघातील जनतेलाच आता ठरवू द्या, अशी आक्रमक भूमिका जयश्री शेळके यांनी घेतली आहे. अशाच प्रकारे जर न्याय होत राहिला तर जनतेवर अन्यायच होत राहील, अशा प्रतिक्रिया लोक आता सोशल मीडियावरून व्यक्त करत आहेत. चोर, दरोडेखोर, बलात्कारी, खुनी यांना पकडण्यातही राज्य सरकार जनतेचा मोठा पैसा खर्च करते, तर मग Nashik कोर्टाच्या म्हणण्यानुसार त्यांच्यावरही कारवाई होऊ नये. त्यांना पकडण्यात पैसा खर्च होतो म्हणून त्यांना पकडूच नये का, असे काही प्रश्न लोक आता उपस्थित करीत आहेत.